बघा, रात्र अमावस्येची होती आणि हा भर जंगलामध्ये उभा होता. त्या जंगलामध्ये ना एकदम हळूहळू वारं सुटलं होतं आणि ते वारं एवढं जड होतं, ते वारं याच्या शरीराला लागलं की याला असं वाटत होतं की कुणीतरी जवळून आता जोरात गेलंय आणि त्याच्या शरीराचं वारं आपल्या शरीराला लागलंय. कधी कधी असं व्हायचं की त्याच्या कानापाशी येऊन कोणीतरी पुटपुटल्यासारखं त्याच्या कानापाशी वारं कोणीतरी सोडायचं. आता माणूस नाही का एखाद्या माणसाच्या कानापाशी जातो आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या तोंडातून जो श्वास बाहेर निघतो, जो वारं बाहेर निघतं ते आपल्या या कानाच्या भागाला लागतं. तशा प्रकारे त्याच्या कानाच्या भागाला लागायला लागलं आणि त्या घनदाट जंगलामध्ये ना त्याला काहीच दिसत नव्हतं. समोर फक्त एक असा छोटासा साचा दिसत होता आणि त्या साच्यावरून असं वाटत होतं की तिथं एक खोली आहे आणि त्या खोलीच्या दरवाजामधून लाल रंगाचा प्रकाश बाहेर येऊ लागला. आणि हा त्या जंगलामध्ये उभा, त्या खोलीच्या समोर उभा. याच्यासोबत असं होतंय, जरासं वारं लागतंय, कानापाशी येऊन कोणीतरी पुटपुट करतंय. तेवढ्यात अचानक असा कुठून तरी आवाज येतो की कुणीतरी त्या झाडाच्या खाली पडलेल्या वाळ्या पाल्यावर चालतंय. आणि ते चालणं माणसा वगैरेचं नाही, उंदरं कसे चालतात असं चालतं, कुरकुर कुरकुर चालतात तिकडे तिकडं, तशा प्रकारचं ते झाडाच्या पाल्यावरून उंदरं जाताना त्याला असं ऐकू येतं आणि त्याला कळतं की हां, हे उंदरं असतील म्हणून. आणि अचानक लांडगे कोल्हे ओरडायला लागतात. त्याचं लक्ष थोडंसं वर जातं आकाशाकडं. आता त्या जंगलामध्ये झाडं खूप दाट असल्यामुळं ना आकाशाकडे पाहिल्याच्या नंतर पण डोळ्यासमोर काही झाडं यायचे आणि त्या झाडाच्या मधोमधातून वरचं आकाश दिसायचं. आकाश पूर्णपणे क्लिअर होतं, त्याच्यामध्ये फक्त चांदण्या दिसू लागल्या. अमावस्येची रात्र होती ना, चंद्र वगैरे तर दिसणार नव्हता, फक्त चांदण्या दिसू लागल्या. आणि त्या चांदण्याने जेवढा काही प्रकाश त्या जमिनीवर पडल, त्या झाडांवर पडल, तेवढ्याच प्रकाशामध्ये अंधुक अंधुक त्याला झाडं दिसू लागले. पण यामध्ये आश्चर्यचकित गोष्ट अशी होती की तो जेव्हा प्र आकाशाकडे बघू लागला आणि त्या आकाशाकडे बघताना त्याला जी झाडं दिसले ना, ती झाडं जरा जास्तच हलू लागले, पण त्यांच्या पाल्यांचा आवाज याला तेवढा जास्त येत नव्हता. समजा नॉर्मली वाऱ्याच्या झुळकी जर झाडाला लागल्या आणि त्या झाडाच्या पालाचा जो आवाज आहे तसा येतो ना, तसा याच्या कानावर आवाज येऊ लागला. पण ते जे वरचे झाडं होते ना ते खूप जोरजोरामध्ये हलू लागले, असे फार फार, जसं की वारं वावदान सुटलेलं आहे ना तशा प्रकारचे ते झाडं हलू लागले. पण याला तितक्या जोरात आवाज येत नव्हता. हा ती गोष्ट बघून ना थोडा आश्चर्यचकित राहिला आणि समोर असलेल्या त्या छोट्याशा रूमकडे बघत राहिला. आता जे दरवाजाच्या खिंडीमधून लाल प्रकाश बाहेर येऊ लागला ना, तो आता जास्त झाला होता. याला असं वाटलं की कोणीतरी दरवाजा उघडत आहे आणि खरंच तसं झालं. दरवाजा थोडा जास्त उघडण्यात गेला, पण त्या दरवाजामधून जे बाहेर आलं ना ते खूप भयानक होतं. एक हात माणसाचा असतो ना तशा प्रकारचा हात त्या दरवाजामधून असा नॉर्मली बाहेर आला, पण त्याचे बोटं, त्याचे नखं, त्या हाताची त्वचा ही फार डेंजरस होती. आणि हे सगळं त्याला त्या लाल प्रकाशामध्ये दिसलं.
जेव्हा दरवाजा ओपन केला, हात पुढे गेला, तसं मागून लाल प्रकाश होतो ना, तशा प्रकारचा लाल प्रकाश त्या हातावर पडलेला होता आणि त्या प्रकाशामध्ये ते हात खूप डेंजरस दिसू लागला. आपल्या बोटा एवढाले तर त्या हाताच्या बोटांची नखं होती आणि आपल्या डबल न बोट असताना तर तेवढा लांब लांब त्याची बोटं होती. आणि हा हात जेव्हा त्याला दिसला ना, त्यावेळेस त्याच्या कानावर जे आजूबाजूचे येणारे आवाज असतात ना, पर्यावरणाचे आवाज, ते सगळे काय शांत झाले. त्याला एकही आवाज येत नव्हता. त्या हाताकडे बघितल्याच्या नंतर तो इकडे तिकडे बघू लागला की बाबा आवाज कसे बंद झाले, तर त्याला काही कळत नव्हतं. तो हात कानाला असा हात लावतोय, कानाला असा मारतोय, मी बहिरा तर नाही ना झालो, कारण की त्याच्यासमोर जी ॲक्टिव्हिटी होऊ लागली ती तर खूप जोरामध्ये होऊ लागली. असं वाटू लागलं की आता सगळ्या जंगलामध्ये वारं वावदान सुटलेलं आहे, पण त्या वाऱ्या वावदानाचा आवाज याला अजिबात येत नव्हता. आणि तो जो हात आहे ना, तो हात त्याला त्या दरवाजावर टेकलेला दिसू लागला आणि तो जेव्हा त्या दरवाजाला असा कुरतडू लागला ना, त्या कुरतडण्याचा आवाज मात्र याला स्पष्ट येऊ लागला. एवढा स्पष्ट आवाज येऊ लागला की त्याला असं वाटू लागलं की दुसरा कशाचाच आवाज नाही, फक्त त्या कुरतडण्याचा आवाज आहे. त्या हाताचं जे नख ते बघून याच्या अंगाला घाम सुटला आणि त्या कुरतडण्याच्या आवाजामध्ये अजून एक आवाज मिक्स झाला आणि तो आवाज होता कुणाच्या तरी पावलांचा. याला असं वाटलं की कुणीतरी पाठीमागे येऊन उभं राहिले आणि तो जसा वळणार तसं याच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला, तसा हात दचकला. दचकल्याच्या नंतर याची झोप उडाली. उडाल्याच्या नंतर आजूबाजूला बघतो तर देवाऱ्यामध्ये जी देवाची घंटी वाजते ना, टणानानानानाना, तशी घंटीचा आवाज याच्या कानावर आला. आजूबाजूला माणसं बोलण्याचा आवाज आला. खिडकीमधून बाहेर बघतो तर चांगलंच उजळलं होतं. घडीमध्ये बघतो तर सकाळचे सहा वाजले होते. आणि नंतर या याला कळतं की हां, मी स्वप्न बघत होतो. आता ज्या माणसाला स्वप्न पडलं होतं ना, त्या माणसाचं नाव सुशांत असं होतं. सुशांत हा एक तीस वर्षाचा माणूस होता आणि तो अनाथ होता. वीस वर्षापर्यंत तो अनाथ आश्रमामध्ये राहिला आणि वीस वर्षानंतर अनाथ आश्रमामधून बाहेर निघून त्याने स्वतः चार पाच वर्ष काम केलं आणि काम केल्याच्या नंतर त्याला एक चांगली जॉब लागली सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून. त्या जॉबच्या मदतीने त्यानं चांगलं घर घेतलं, चांगलं व्यवस्थितशीर लाईफस्टाईल केली, लग्न केलं आणि तो त्याचा सुखी संसार समोर नेऊ लागला. आता जो सुशांत होता ना, त्याला हे माहीत नव्हतं की त्याचे आईवडील कोण आहेत. फक्त त्याला एवढं माहीत होतं की त्याची जी आई आहे ना, ती अजून पण जिवंत आहे आणि तिचा पता ना सुशांत किती पण शोधला ना तर त्याला भेटतच नव्हता. आता ज्या अनाथ आश्रमामध्ये तो राहिला होता, वाढला होता, त्या अनाथ आश्रमामध्ये एक बाई होती जी अनाथ आश्रम चालवायची. तिच्यासोबत आणि सुशांतचे जे रिलेशन होते ना ते चांगले होते. ती बाई सुशांतचा लाड करायची लेकरासारखं आपलं स्वतःच्या, कारण की सगळ्या अनाथ आश्रमामध्ये सुशांत एक असा मुलगा होता जो की दिवसभर काही कामं करायचा आणि कामं करून आल्याच्या नंतर जे काही पैसा वगैरे भेटेल ते सगळं काही त्या म्हातारीजवळ द्यायचा. म्हणजे अनाथ आश्रम चालवण्यासाठी तो थोडीफार मदत करायचा. पण नंतर ती बाई म्हणली की बाबा माझं काय आहे, मी चालवते, पण तुझी लाईफ तू सेट कर, लग्न कर, संसार कर आणि तुझं जीवन समोर ने. अनाथ आश्रमासाठी तू इतकं काही करण्याची गरज नाही आहे. आणि काही दिवसाच्या अगोदर ती जी म्हातारी आहे ती वारली, ती मेली, ती राहिली नाही या जगामध्ये. आणि जेव्हापासून ती वारली तेव्हापासून तर सुशांत त्या अनाथाश्रमापाशी गेलासुद्धा नव्हता. मग आता ते अनाथाश्रम बंद पडलेला होता. सुशांत सुशांतच्या लाईफमध्ये खुश होता, पण सुशांतला एवढं पक्कं माहीत होतं की बाबा माझी फक्त आई जी म्हणत आहे आणि ती जी अनाथाश्रमाची बाई आहे ना, तिलासुद्धा माहीत नव्हतं की बाबा आया कोणाचा आहे, याच्या आईचं नाव काय आहे किंवा तिचा पत्ता काय आहे. कारण की जेव्हा सुशांतला अनाथाश्रमापाशी सोडण्यात आलं होतं त्यावेळेस सुशांतला डायरेक्टली तिच्या दरवाजापाशी असं सोडण्यात आलं होतं. जे मूव्हीजमध्ये असतं ना की एखादा अनाथाश्रमामध्ये मुलगा सोडतात, नेतात, दरवाजापाशी ठेवतात, दरवाजा ठोकठोकातात, निघून जातात, तशा प्रकारचं सुशांतसोबत झालं होतं. तर ही सुशांतची ना थोडासा इतिहास होता आणि हा एकदम मी शॉर्टकटमध्ये सांगितलं. सांगायचं म्हणलं की फार लांबत होतं, तरीसुद्धा मी शॉर्टकटमध्ये सांगितलं, कारण की समोरची कथा ऐकायला जरा पटपट <laughs> पावलं उचलले जावेत त्यासाठी. तर सुशांतला जे हे स्वप्न पडलं होतं ना, हे स्वप्न वारंवार सुशांतला पडत होतं. प्रत्येक रात्री प्रत्येक रात्री त्याला हे सुशांतला स्वप्न पडत होतं म्हणजे पडत होतंच. आणि प्रत्येक सकाळी तो असाच दचकून उठत होता. आता याचा ना सुशांतने खूप जास्त विलाज करून बघितला, मग मनोतज्ञाकडे गे-, जाऊन बघितलं, परत दुसऱ्या नॉर्मल डॉक्टरकडे जाऊन बघितलं, जे काही करता येईल ते सगळं केलं, थेरपी घेतल्या, म्हणजे जे काही विज्ञानाच्या युगामध्ये करता येईल आपल्याला ते सगळं काही या सुशांतने केलं. इथपर्यंत की त्याने रोज रात्री झोपेची गोळीसुद्धा घेऊन पाहिली तरीसुद्धा त्याला हे स्वप्न पडण्याची राहिली नाहीत. त्याला रोज रात्री हे स्वप्न पडणारच आणि सेम स्वप्न पडणार. तो एका जंगलामध्ये जंगलामध्ये एक त्याला रूम दिसणार, त्याच्यामधून एक हात बाहेर येणार, असं त्याला रोज रात्री असं स्वप्न पडणार म्हणजे पडणार. आणि हे स्वप्न त्याला पडतंय म्हणून हे त्याच्या बायकोला माहीत असणार. त्याच्या बायकोचं नाव होतं वैशाली. वैशाली जी होती ना ती सुद्धा त्याच्यासोबत अनाथाश्रमामध्येच वाढली होती, लहानाची मोठी झाली होती आणि त्या दोघांमध्ये प्रेम होतं. त्या दोघा जणांनी लग्न केलेलं होतं. आता सुशांत दचकून उठला, रूमच्या बाहेर आला. वैशाली तिकडं देवाची पूजा वगैरे करत होती, आरती घेऊन सुशांत पशी आली. सुशांतने आरती वगैरे घेतली, आंघोळीला गेला, आंघोळ वगैरे करून आला. आणि जे सकाळचा आटपत असतो ना आपण कामधंदे, ते सगळे काही कामधंदे आटपले त्याने आणि आपलं कामाशी काम त्याचा रोजच्यासारखं करायला चालू झालं. आता एकदम हॅप्पी लाईफ, एकदम स्टेबल लाईफ, एकदम नॉर्मल. फक्त याच्या लाईफमध्ये फक्त ते स्वप्न तेवढंच एक त्याला प्रॉब्लेम होती की बाबा संध्याकाळी ते स्वप्न पडते म्हणजे पडतंय. मग तो कुठेही राहो, बाहेर राहो, घरात राहो, कुठेही राहो, तो झोपला की त्याला ते स्वप्न पडणार आणि ते स्वप्न एक्झॅक्ट सकाळी सहा वाजता तुटणार म्हणजे तुटणार. म्हणजे त्याची जी झोप आहे ना ती स्वप्न तुटण्यावरून त्याची झोप होणार. आणि ती रोज असं उत्सुकतेनं असं झोपताना असं कधी कधी विचार करून असं झोपतो की आज जर आपल्याला स्वप्न पडलं ना, आणि ती कुणी पण असो, आपली जे खांद्यावर हात ठेवते ना त्यांना जर आपल्या खांद्यावर हात ठेवलं ना, आपण त्याला जर नाही बघितलं ना तर आपलं काही व्यर्थ नाही, आपण त्याला बघण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार, असा सुशांत विचार करून झोपी जायचा. पण तसं तर तो विचार करायचा की मला स्वप्न पडलंच नाही पाहिजे, पण जर पडलं तर त्याच्या खांद्यावर कोण हात ठेवले ना हे बघितल्याशिवाय त्याला उठायचं नसतं. पण ते आतापर्यंत कधी झालं नाही. आणि हे जे स्वप्न त्याला सुरुवात झाले होते हे तो जेव्हापासून बारा वर्षाचा होता ना तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्याला हे स्वप्न पडत होते. म्हणजे बारा वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत स्वप्न त्याचे रेग्युलर चालूच होते. पण त्याला माहीत नव्हतं की त्याच्या आयुष्यामध्ये आता समोर होणार काय आहे. तर त्याची लाईफ एकदम स्टेबल चालू होती, काही प्रॉब्लेम नव्हता, बायको चांगली होती, पैसा चांगला होता, नोकरी चांगली होती.
तो एक दिवस आपल्या लॅपटॉपमध्ये प्रोग्रॅम प्रोग्रॅमिंग कायच्या गावात इंग्लिशच्या प्रोग्रॅमिंग करू लागला. <laughs> त्यावेळेस त्याला ना एक अचानक ईमेल येतो. तो ईमेलमध्ये जातो आणि क्लिक करतो. ईमेल उघडल्याच्या नंतर त्या ईमेलमध्ये फक्त एक पत्ता असतो आणि तो पत्ता असा असतो की एका शहराच्या कोपऱ्यामध्ये एक घर आहे, त्या घराचा तो पत्ता असतो. आता याला वाटलं की यार हे कोण आहे आणि असा नुसता पत्ताच का पाठवला आहे मला, म्हणजे या पत्त्यावर जाऊन काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं किंवा काय आहे असं कोणी काही सांगितलंच नाही. नुसतं ईमेलमध्ये एकदम पूर्ण कोरा ईमेल आहे आणि त्याच्यामध्ये त्या घराचा पत्ता आहे. मग याला असं वाटलं की जाऊन बघावं का. मग त्याने पहिले तो ईमेल चेक केला की बाबा कोणाचा आहे काय, कोणी मस्करी वगैरे तर करत नाही ना. त्याने चेक केला, पण ते जे ईमेल आहे ना तिकडून आलेला जे जीमेल आहे म्हणजे ईमेल आहे तो दिसतच नव्हता व्यवस्थितशीर. म्हणजे एका घंट्याला पंधरा मिनिटाला म्हणजे असा बदलत होता. समजा आता तो जो ईमेल आहे ना, समजा Ashish dot Gmail dot com अशा पद्धतीने जर तो आला, सॉरी मला बोलता नाही आलं, आता हा ईमेल जर आपण एका घंट्याच्या नंतर पाहिला तर तिथं दुसरंच नाव येणार, प्रकाश डॉट प्रकाश असं काहीतरी असं वेगळंच नाव येणार. आता हा थोडा कन्फ्यूज होता. याने सुरुवातीला तो ईमेल उचलला आणि डिलीट करून टाकला, ट्रॅशमध्ये घालून टाकला. पण दोन तीन दिवस एकसारखे याला याच पद्धतीचे ईमेल येऊ लागले आणि त्या सगळ्या ईमेलमध्ये ना याला फक्त तो एकच पत्ता दिसू लागला, जो पत्ता एका शहराच्या एका कोपऱ्यातल्या एका घराचा होता. आता याला कळलं ना की असं का होतंय. मग त्यानं त्या घराचा पत्ता वगैरे याच्यामध्ये टाकला आणि त्याला कळालं की या या जागेवर हे घर आहे. मग त्याने त्याच्या बायकोला सांगितलं की वैशाली, मला असा असा ईमेल आलेला आहे आणि मला तिथे जावं लागेल आणि बघावं लागेल, आणि हा ईमेल असा येतोय की येतोय जातोय येतोय जातोय. मग त्याची जी बायको आहे ती म्हणते दाखवा बरं मला. तो जातो, ईमेल ओपन करतो, ईमेल उघडतो आणि तिला म्हणतो बघ हा ईमेल. आता ती त्या ईमेलकडे बघितल्याच्या नंतर याला म्हणते तुम्ही काय पागल झाले काय यार, याच्यामध्ये कोणताच तर पत्ता नाही आहे. आता हा म्हणतो की अरे हे काय, हा तर पत्ता आहे ना, बघ ना. त्याची बायको म्हणते नाही, पत्ता कुठे आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे, कोरा ईमेल आहे. आता याला समजलं की यार माझी बायको ना माझी चेष्टा करते. मग हा काय करतो, बाहेर जातो, एका मुलाला छोट्या बोलवतो आणि घरामध्ये बोलवल्याच्या नंतर त्याला म्हणतो बघ तुला या स्क्रीनवर काही लिहिलेलं दिसतंय. तो मुलगा म्हणतो की नाही. आता हे ऐकल्याच्या नंतर सुशांतला थोडासा घाम सुटायला लागला. सुशांतला वाटलं की यार यांना ईमेल दिसत नाही, मलाच का दिसतो ईमेल. मग हा आपला मोबाईल काढतो, मोबाईल काढून त्या ईमेलचा बाहेरून असा फोटो काढतो आणि गॅलरीमध्ये जाऊन बघतो की त्याच्यामध्ये काही दिसतंय का. त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर बघितलं तर त्याला काहीच दिसत नव्हतं, एकदम कोरं नॉर्मली. मग हा काय करतो, एक वही घेतो, एक पेन घेतो आणि जे पत्ता त्या ईमेलमध्ये लिहिलेला आहे तो त्या वहीवर उतरवून घेतो. उतरवून घेतल्याच्या नंतर त्याच्या बायकोला दाखवतो, बघ हा पत्ता या ईमेलमध्ये आहे. त्याच्या बायको म्हणते की असं ठीक आहे, मग तुम्ही जाऊन बघा, नाहीतर मग कुणाला सोबत तरी नेऊन काहीतरी इन्क्वायरी करून बघा असं का होतं म्हणून. हा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्यानं पहिले कॅम्प्युटर आपलं लॅपटॉप वगैरे जे काय आहे ते दाखवलं बाहेर की बाबा याच्यामध्ये काही खराबी वगैरे आहे का. दुसऱ्याने ईमेल पाठवायला लावले, हा ईमेल पाठवू लागला की बाबा असं काही होऊ शकतं का.
तर तसं काहीच नाही झालं. मग याने ठरवलं की आपण त्या पत्त्यावर जायचं आणि तिथं जाऊन बघायचं की नेमकं पत्ता तिथं म्हणजे आलाय का, आणि तिथं असं काय आहे की वारंवार रोज एक ईमेल येतोय मला त्या पत्त्याचा. मग हा आपली गाडी काढतो आणि त्या शहरामध्ये जातो. आता त्या शहरामध्ये जाताना त्या शहरामधले जे लोकं आहेत ना ते थोडे अलग आणि विचित्र पद्धतीचे होते. आणि याने एक गोष्ट नोटीस केली की शहरामध्ये जेव्हा हा एंटर होऊ लागला त्यावेळेसच फक्त याला चार ते पाच लोकं दिसले, पण त्याच्यानंतर त्या शहरामध्ये एकही माणूस याला दिसला नाही. पूर्ण शहर असं एकदम उजाड, असं वाटलं की कित्येक वर्ष झाले या शहरामधले लोकं उठलेत आणि पळून गेलेत. सगळं जशाल तसं सोडून, सगळं सामान, सगळे घर तशाल तसे तिथं पडीत पूर्ण शहर. आणि ते शहर ना असं जंगलाच्या पूर्ण मधोमध होतं. त्या शहरामध्ये फक्त सुरुवातीला घुसताना चार ते पाच लोकं दिसले, त्याच्यानंतर कोणी दिसलं नाही याला. हा गेला त्या घराच्या समोर जाऊन आपली गाडी उभी केली आणि त्या घराकडे बघायला लागला. आता घर नॉर्मलसं होतं, पण घर बघायला असं ओशाडल्यासारखं दिसू लागलं, नॉर्मलचं घर ओशाडल्यासारखं दिसू लागलं. हा घरामध्ये एंटर करतो, दरवाजा वगैरे फुटलेला फाटलेला होता, खिडक्या तुटलेल्या होत्या, घरामध्ये सगळे धुरळाच धुरळा होता. त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर याला असं फील आलं की जसं आपण एखाद्या मसणवट्यामध्ये आलोय. आणि हा इकडे तिकडे बघायला लागला की नेमकं मला हा पत्ता भेटलाय का आणि मला इथं बोलवलंय का. मग असं गेल्याच्या नंतर तो पूर्ण घर बघतो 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 आणि घराच्या बाहेर येऊन असा सहज उभा राहतो, कारण की याला काही घरामध्ये भेटलेलं नसतं. हा विचार करतो की काय फालतू पण आहे यार, उगा विनाकारण वेस्ट टाईम झालेला आहे. तेवढं त्याचं लक्ष ना वरच्या बाल्कनीमध्ये जातं आणि बाल्कनीमध्ये एक कोपरा दिसतो याला कागदाचा, जो की असा थोडा बाहेर आलेला असतो. आणि ते कागद ना एखाद्या पत्रासारखं होतं, म्हणजे कोणी कोणाला पत्र लिहितं ना, लेटर, तशा प्रकारचं ते लेटर होतं. सुशांत घरामध्ये जातो, पटपट वर चढतो, बाल्कनीमध्ये जातो, ते लेटर उचलतो आणि लेटर पूर्णपणे पॅक होतं. आणि त्या लेटर हातात घेतल्याच्या नंतर असं वाटत होतं की हां जुनं लेटर आहे म्हणून. मग तो काय करतो, तो लेटर उखळतो आणि त्या लेटरमध्ये जे काय आहे ना ते वाचतो. ते वाचल्याच्या नंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो एकदम असा भयानक पद्धतीनं असा त्याच्या अंगाला घाम येतो. त्याला वाटतं की यार हे काय आहे, आणि त्याला आनंदसुद्धा होतो. म्हणजे त्याला दुहेरी काम होतं, एक तर आनंद पण होतो आणि एक तर दुःख पण होतं आणि एक तर भीती पण वाटते. म्हणजे आता मी तुम्हाला कशी सांगू ही फिलिंग, अशा प्रकारची फिलिंग होती त्याला. म्हणजे बघा, सांगायचं म्हणलं तर काही भेटण्याची वस्तू, काही दूर होण्याची वस्तू, आणि या दोन्ही वस्तूमध्ये एक अशी भीती की ज्या भीतीला माणूस एकदम खतरनाकपणे भीतो, अशा पद्धतीची भीती त्या लेटरमध्ये होती. हे पाहिल्याच्या नंतर लेटर तो पटकर घेतो, आपल्या कारमध्ये बसतो आणि आपली कार चालू करून तो एका अशा रस्त्यानं जातो की तो रस्ता खूप वर्षाच्या अगोदर बंद पडला होता.
हा विचार करत नाही की आपण इकडं जातोय, आपल्यासोबत काय होईल का काय नाही, काय नाही, कुठलाच विचार करत नाही. तो सरळ त्या रस्त्यानं मधात जातो आणि तो रस्ता भर जंगलाच्या आत जाणारा होता. आता त्या गावामध्ये कोणती लोकसंख्या नसल्यामुळं त्याच्यावर कोणी लक्ष द्यायलाही नव्हतं, तिथे कोणते उपकरणही नव्हते की बाबा त्याला शोधता येईल नंतर, तरीसुद्धा त्यानं विचार केला नाही आणि सरळ तो त्या रस्त्यानं निघून गेला. आता जरा समोर गेल्याच्या नंतर त्याची कार समोर जात नव्हती, त्यामुळे तो कारच्या खाली उतरला. आपल्या खिशामधलं ते लेटर आहे ते बाहेर काढलं, तो पुन्हा वाचायला लागला आणि लेटर बघून एका दिशेनं बघितलं आणि त्या दिशेनं पुन्हा मधात गेला. चलत चलत तो जोपर्यंत रात्र होत नाही तोपर्यंत तो चलत गेला आणि रात्र झाल्याच्या नंतर सुद्धा तो चलत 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 जाऊच लागला. आता त्याला माहीत नव्हतं की आपण ज्या रात्री जातोय ती रात्र अमावस्येची रात्र आहे आणि तो एका ठिकाणावर जाऊन उभा राहिला, कारण की त्या लेटरमध्ये त्याच ठिकाण दिलं होतं. तो लेटरमध्ये बघतो, आजूबाजूला बघतो, मोबाईल काढतो, मोबाईलमध्ये ते जे कंपस आहे ते कंपस बघतो आणि म्हणतो की हां आता आपण इथं आलोय. इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करतो, याला काहीच दिसत नाही, सगळीकडे अंधार गुडूप. अर्धी रात्र झालेली असते चलून चलून त्याला, सगळीकडे अंधार गुडूप. वर बघितलं वर काय नाही, इकडं बघितलं इकडं काय नाही, तिकडं बघितलं तिकडं काय नाही, सगळीकडे झाडं झुडपं, त्याच्या कानावर कुत्रे, लांडगे, कोल्हे ओरडण्याचे आवाज, उंदरं त्या जंगलामध्ये इकडे तिकडे पळण्याचे आवाज. मग तो एकदम असा थोडासा शांत उभा राहिला आणि तो विचार करू लागला की यार आपण या लेटरच्या नादानादामध्ये इथं आलो तर खरं, पण आपल्याला वापस जायचं आहे कुठं आणि आपण आलो तसं जाऊ कसं, म्हणजे याला काही कळतच नव्हतं. हा हाका मारायला लागला त्या जंगलामध्ये, कोणी आहे का, हॅलो, कुणी आहे का, मी हरवलोय, माझी मदत करता का? पण याला कुणीच दिसलं नाही. नाही याच्या आवाजाचा कुणी याला उत्तर दिलं. तो एकदम शांतपणे उभा होता, रडकुंडे आला होता. मग त्याचं लक्ष समोर जातं, एका काळ्या सावलीमध्ये ना एक थोडंसं नॉर्मल नॉर्मल चमक चमकदार एक काहीतरी दिसत होतं त्याला. ते जरा ध्यान धरून बघतंय तर समोर एक रूम होती आणि त्या रूमला बघितल्याच्या नंतर याला फटाफट डोक्यामध्ये येतं की ही रूम, हे प्लेस आपण कुठेतरी बघतो आणि ते आपल्या स्वप्नामध्ये बघतो, ते पण आपण रोज बघतो. आणि आज त्याला कळालेलं असतं की हे प्लेस मला रोज स्वप्नामध्ये येऊन बोलावतंय आणि मी इथं आज आलोय. आणि सेम तसंच आहे, आजूबाजूला झाडं आहेत, झाडं हलतायत, वारं लागते अंगाला, जड जड वारं कोणीतरी खेटून गेल्यासारखं. पुन्हा तसेच सेम आवाज, जे पाल्यावर उंदरं वगैरे चालतात ना तशा प्रकारचे आवाज, सगळं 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 सेम. आता हा अंदाजा लावतो की दरवाजा उघडणार आहे आणि त्याच्यामधून एक हात बाहेर येणार आहे. अंदाजा लावतो, थांबतो थांबतो थांबतो, पण तसं काहीच झालेलं नाही. पंधरा मिनटं थांबतो, त्याला वाटतं की दरवाजा उघडल, पण काही उघडलं नाही. दरवाजा नाही ना काही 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 काहीच नाही उघडलं. मग हा हळूवार त्या रूमकडं गेला आणि रूमचा दरवाजा स्वतः हाताने असा लोटला. लोटल्याच्या मधात लोटल्याच्या नंतर तो आपल्या हातामधला जो मोबाईल आहे ना तो घेतो आणि त्या मोबाईलच्या फ्लॅशनं त्या रूममध्ये जे काही आहे ते सगळं काही बघतो, टोटल सगळं काही. आता बघितल्याच्या नंतर त्याला काहीच दिसत नाही, पण एका जाग्यावर त्याला एक असा छोटासा पाल्याचा असा एकदम ढिगार पडल्यासारखा दिसतो, असा मोठा एका घराच्या कोपऱ्यामध्ये. आता रूम काय मोठी नव्हती, रूम फक्त अशी आपली एवढी असल्यासारखी होती. असं समजा की बाबा दहा बाय वीसची रूम असते ना, तशा प्रकारची ती रूम होती. मग त्या एका कोपऱ्यामध्ये ना एखाद्या असा पालाचा ढिगार असतो ना, तो ढिगार असा पडलेला दिसतो. मग तो त्या ढिगाराकडे त्यानं अनेकदा पाहिलेलं असतं, पण त्या ढिगाराला तो दुर्लक्ष करतो, याला काही दिसत नाही. पूर्णपणे सगळं रूममध्ये अंधार, इकडे तिकडे बघतो, सगळं काही चेक करतो, सगळं कोणीच दिसत नाही याला. मग हा काय करतो की रूमच्या बाहेर जाण्यासाठी रूमचा दरवाजा जे जसा उघडणार की ते ढिगार असा हल्ल्यासारखं वाटतो याला, आणि हा त्या ढिगाराकडे बघतो. बघितल्याच्या नंतर त्या ढिगारामधून एक छोटंसं आपल्या हाताची करंगोळी कशी असते ना, अशी बाहेर आल्यासारखी दिसते त्याला नॉर्मलशी. हा त्या करंगोळीपाशी जातो आणि थोडासा पाला असा सावरतो. त्या ढिगारामध्ये ना एक माणसाची बॉडी होती ठेवलेली. माणूस होता का बाई होती का ते पक्क माहीत नाही, पण त्याच्यामध्ये होती बॉडी ठेवलेली. आणि त्यावर ना असे कापडाचे थर होते लावलेले, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक. असं वाटत होतं की ती पू बॉडी ना पूर्णपणे अशी ओपन आहे आणि त्याच्यावर ते थर लावलेले आहेत एकावर एक, एकावर एक. आणि त्या थराच्या मधातून ते बॉडी दिसते. ट्रान्सपरंट पन्नी कशी असते ना, तशा प्रकारच्या पन्न्या त्याच्यावर टाकलेल्या होत्या. तो एक पन्नी काढतो, दुसरी पन्नी काढतो, तिसरी पन्नी काढतो आणि एकदाच जे सगळं आहे ना ते पन्नीचं असं बंडल जर असं हटवतो आणि त्या बॉडीकडे बघतो. तिकडे बघितल्याच्या नंतर याला घाम सुटतो, याच्या तोंडातून बोबडी वळल्या जात नाही, हातपाय थरथर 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 तर तर कापतात लगे याचे. असं म्हणजे याला समजतच नाही की मी मी काय करू आणि काय नाही ते. तेवढ्या त्याच्या त्या रूममध्ये ना प्रकाश पडायला लागला, लालसर प्रकाश, लाल एकदम असं वाटायला लागलं की कुठून तरी लाल प्रकाश त्याच्या रूममध्ये पडतो. लाईट नाही काय नाही, पण लाल प्रकाश असा त्याच्या रूममध्ये पडायला लागला. आता त्याची जी टॉर्च होती मोबाईलची तीसुद्धा लाल प्रकाशाची झाली होती. बघा तुम्ही बघितलं असाल बुलबुल पिक्चरमध्ये जे चंद्र असतो ना तो लाल प्रकारचा होतो ना, तशा प्रकारच्या याच्या रूममध्ये लाल प्रकाश पडला. आता हा प्रकाश पडल्याच्या नंतर याचं जे खालचं शरीर आहे ते पडलेलं, सॉरी याचं म्हणतो मी, खालचं पडलेलं शरीर आहे ना त्याचं एकदमपणे असं विरघळायला लागलं. ॲसिड पडल्याच्या नंतर एखादी वस्तू कशी विरघळते ते विरघळायला लागलं. आणि हे त्या शरीराकडे बघून असं एकदम थरथर रडायला लागला, असा जोरजोरात डोक्याला धरायला लागला आणि असं तिथं मुंडकं आपटायला लागला आणि बाहेर जाण्याचा प्रयत्न करायला लागला. पण याला तो दरवाजा उघडत नव्हता आणि बाहेर त्याला जाता येत नव्हतं. तो दरवाजावर लाता बुक्या जे काय मारायचं ते सगळं काय त्याच्यावर मारू लागला, पण तो दरवाजा उघडत नव्हता. आणि याच्या डोळ्यासमोर ते शरीर विरघळून खाली पडू लागलं. आता ते पडल्या पडता पडता याचं जे शरीर आहे ते जसं जसं विरघळतं शरीर ते तसं तसं याचं शरीर बदलायला लागलं. याची जी हाईट आहे ही थोडी जास्त व्हायला लागली, याच्या हात जे आहेत ते हाताचे बोटं जास्त जास्त व्हायला लागले, डोळ्यामध्ये अशी आगन आगन असते ना आपली, तशी आग व्हायला लागली आणि त्याच्या अंगामधलं जे अवसान आहे ना ते असं जायला लागलं. असं वाटायला लागलं की याचं शरीर ना असं पूर्णपणे जड होते, जड. अशा प्रकारे याला तो अनुभव यायला लागला आणि तो जसं जसं शरीर पूर्णपणे विरघळत जाऊ लागलं तसं तसं याचं शरीर बदलू लागलं. म्हणजे समजा त्या शरीराचा जर हात विरघळला तर याचा हा हात बदलू लागला आणि बघता बघता पूर्ण त्याचं जे शरीर आहे ना ते पूर्ण विरघळून गेलं. आणि नंतर हा याचं शरीर पूर्ण बदलल्याच्या नंतर याला याचं शरीर आवरलं नाही, हा दरवाजापाशी असा खाली पडला, भाडकर लगे जसं आपण पडतो ना असं पडला. यानं आपला हात उचलला आणि उचलल्याच्या नंतर त्या दरवाजाला हात लावला की दरवाजा उघडला आणि त्या दरवाजाच्या बाहेर हळूवार आपला हात घातला. याचा हात घातल्याच्या नंतर ते जे उघडायचं असतं ना लॉक, तिथे याचा हात होता आणि तो हाक मारण्याचा प्रयत्न करू लागला, पण याचा आवाज बाहेर निघत नव्हता. त्यामुळं त्याचा जो हात आहे ना त्या हाताने तो दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न करू लागला, असा खर कुर कार कुर कार कुर. त्याचा हात पूर्णपणे बदललेला होता. एवढाले मोठे नखं झाले होते, दोन दोन आपल्या बोटाचं त्याचं एक बोट झालं होतं आणि त्याने तो हात असा उकरू लागला. आणि हे सगळं दृश्य त्या हाताचं बाहेर उभा हा बघू लागला. म्हणजे सुशांत जो होता ना तोच या रूममध्ये होता आणि तोच या रूममधून आपला हात बाहेर काढू लागला आणि त्या रूममधला जो लाल प्रकाश आहे तो प्रकाश त्याच्या हातावर पडू लागला आणि तेच सुशांत बाहेर बघू लागला. मी काय बोललोय ते कळालं ना तुम्हाला? जर ही स्टोरी समजली नसेल तर पुन्हा सुरुवातीपासून बघा. सुशांत एका रूमच्या बाहेर उभा होता. तो रूममध्ये बघू लागला. रूममधून एक हात बाहेर आला, तो रूमला कुरतडू लागला आणि हे सुशांतला रोज स्वप्न पडू लागलं. आणि नंतर तो पुन्हा या जाग्यावर येतो आणि इथं आल्याच्या नंतर तो त्या रूममध्ये अडकतो. म्हणजे हे एक लूप टाईप आहे. हाच सुशांत मधात होता, हाच सुशांत अडकला होता आणि याच सुशांतला तो हात दिसत होता. आणि पुन्हा याच्या कानावर आवाज येतो कोणीतरी मागून येण्याचा. फटकऱ्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतो. फटकरा झोपीमधून जागे होतो. पुन्हा सहा वाजलेले असतात आणि जो झोपीमधून उठलेला असतो तो वेगळा असतो. त्याला माहीत नसतं की रूममध्ये माझ्यासोबत काय झालंय, पण जो रूममध्ये होता त्याला माहीत होतं की माझ्यासोबत आता पुढं काय होणार आहे. आणि हे जे सगळं काही आहे ना तो सुशांतला लागलेला एक श्राप होता आणि त्याच श्रापामुळे सुशांत या लूपमध्ये अडकलेला होता. आणि काही वेळाच्या नंतर सुशांतला समजतं की आपण या लूपमध्ये आहोत आणि आपल्याला इथून बाहेर पडायला हवं. आणि आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला काहीतरी वेगळं आणि काहीतरी डिफिकल्ट करावं लागेल, त्याच्याशिवाय आपण बाहेर पडणार नाही.
मंडळी, आपली स्टोरी इथंच संपते, म्हणजे संपत नाही. तुमची जर इच्छा असेल की या स्टोरीला एखाद्या सिरीजप्रमाणे आपण बनवूयात तर मी या स्टोरीला कमीत कमी नऊ ते दहा भागामध्ये बनवू शकतो. तुम्ही जर म्हणसाल तर. नाही म्हणसाल तर काही सत्य घटना आलेल्याच आहेत आपल्यापाशी, त्या तर चालूच ठेवूयात. पण तुम्हाला जर ही स्टोरी इंटरेस्टिंग वाटली तर समोर ही स्टोरी बनवूयात. Bye bye.